नमस्ते मित्रांनो, मी Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channel. कशा आहात सगळेजण मित्रांनो? आशा करते की तुम्ही सगळेजण निरोगी आणि आनंदी असाल आणि तुम्हा सर्वांसाठी सगळ्यात आधी प्रार्थना करते की तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर आई रेणुका, आई येडेश्वरी पूर्ण करो. तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटी लाभो. तुमची मुलं बाळं सुखात राहो मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, <clears throat> परवा तुम्ही पाहिलं भुशी डॅममध्ये एक भुशी डॅममधला एक व्हिडिओ आला होता मित्रांनो. अक्षरशः अंगाला थरकाप आणणारा तो व्हिडिओ होता. पाहून नाही का आजूबाजूचे लोक मदत करत होते, पण कोणीही काही करू शकलं नाही निसर्गाच्या पुढं मित्रांनो. त्यामुळं आता सध्या खूप पावसाचे वातावरण आहे. तुम्ही कुठेही जावा, तुम्ही नदीला पोहायला जाता, विहिरीला जाता, आता सध्या पावसाचे धबधब्याच्या खाली तुम्ही जाता, तुमच्यासोबत लहान तुमचं मुलं असतात, घरचे असतात, लहान लेकरांना तुम्ही घेऊन जाता, तर अक्षरशः त्यांची तुम्ही काळजी घ्या आणि शक्यतो जास्त पावसाच्या टायमिंगमध्ये तुम्ही जायचं टा थोडंसं टाळा. कारण एकदा मित्रांनो जीव गेला ना तर परत येत नाही. तुम्ही फिरू कधीही शकता, कुठेही जाऊ शकता, येऊ शकता, पण चाललात तर जास्त पाण्यामध्ये तुम्ही उतरू नका किंवा तुमच्या लहान मुलाला एका कडेला आंघोळ घाला. एवढीच माझी इच्छा आहे मित्रांनो. आत्ता मी अक्षरशः इंस्टाग्राममध्ये, यूट्यूबमध्ये जवळजवळ पाच सहा व्हिडिओ मी पाहिले, पण नाही का इतकं भयानक होतं ते सगळं की काय सांगू तुम्हाला. त्यामुळं नाही का स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणं तुमच्या हातात आहे. त्यामुळं असं बाहेर जाणं शक्यतो पावसाच्या वातावरणामध्ये टाळा आणि जरी गेलेच तरी आनंदमय वातावरण आहे, ठीक आहे, पण तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमची व तुमच्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. <clears throat> ते नदी ओलांडून पलीकडं जाण्याची काही गरजच नाही ना आपल्याला, सांगा. कारण आता एवढ्या जणांचा जीव गेला, येणार आहे का परत? नाही येणार आहे. कारण प्रत्येकाला आपलं आपलं दुःख आहे, सगळ्या वेदना आहे, त्रास आहे, पण त्यासाठी आपण आधी थोडंसं सहन करून आपण चला नाही जायचं ठरवलं तर खूप चांगलं आहे ना. जरी गेलो तरी पण आपण काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. नमस्ते.